सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
मोरया मोरया, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. कीर्ती हराची मुखी बोलवेना,
कीर्ती हराची मुखी बोलवेना,
कीर्ती हराची मुखी बोलवेना,
कीर्ती हराची मुखी बोलवेना,
कैवल्यदाता मनुजा कळेना.
कैवल्यदाता मनुजा कळेना.
एकाग्रनाथ विषंगीकारी,
एकाग्रनाथ
नाथ
विषंगीकारी,
एकाग्रनाथ नाथ नाथ विषंगीकारी,
एकाग्रनाथ विषंगीकारी,
तुझ विन शंभो मज कोण तारी,
तुझ विन शंभो मज कोण तारी,
तुझ विन शंभो शंभो मज कोण तारी,
तुझ विन शंभो मज कोण तारी,
तुझ विन शंभो मज कोण तारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
ओम गण गणपतये नमः, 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 ओम गण गणपतये नमः.
पुंडलिका वरदे
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता वक्रतुंड गणपती गजानन सत्य संकल्पाचा दाता सत्यनारायण रामदेवता श्रीलिंग रवळनाथ रामदेवता श्री वेताळ मंजेश्वर रामदेवता स्वयंभू रामेश्वर रामदेवता श्री देव गांगेश्वर रामदेवता श्री देवराटेश्वर भगवती पावनाई भवानी अंबिके जगदंबे कुलस्वामिनी तुळजा भवानी आई शिवराई पावनाई वडची देवी सातेरी माते तुझा
महाराज, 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 विजय असो.
हरी हर.
महादेव.
श्री स्वामी समर्थांचा, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ गुरूंचा, श्री ब्राह्मण फटोबा देवाचा, हैसरल्या जागेवाल्याचा, श्री महापुरुषाचा, ब्राह्मण देवाचा, आपापल्या आई वडिलांचा, बुवांच्या ग्रामदेवतेचा, कणकवलीच्या परमपूज्य भालचंद्र बाबांचा, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य कैलासवासी काशीराम परब, सुप्रसिद्ध भजन गायक गुरुवर्य सुशील गोठणकर.
विजय असो. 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 बुवा. बुवा.
थंडी लागते, अंगार पडात तर बघा. सुंदर या ठिकाणी बुवानी त्रिताल रोटेशन बुवा खरोखर सुंदर. या ठिकाणी उत्कृष्ट पखवाज वादक संदीप पुजारी बुवा यांना पखवाज साथ करत असतात. ते पखवाज वादक सन्माननीय विनीत मांजरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या या बारीचा आस्वाद घेण्यासाठी त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार व्यक्त करतो. हॅलो बुवा, खरोखर सुंदर भजन सादर केलेलं बुवानी. बुवा फक्त मला काय बोलले, म्हणजे काय वाईट बोलले नाही. दोन तीन वर्षामध्ये उगवता तारा, आणि खरोखर बुवा दोन तीन वर्षारूप वर्षामध्ये नावारूपाला आलोय खरा, पण याच्या मागे जर आशीर्वाद कोणाचे असतील तर हे सर्व तुमच्या भजनी कलाकारांचे आणि भजन रसिकांचे. राहिला विषय कमी बोलणं, बुवा बोलले समीर कदम बुवा खूप कमी बोलतात, भजनावर जोर देतात. बुवा काय आहे हे पण मी तुमच्याच कडून शिकलोय. हो बुवा, कमी बोलणं तुमचंच बघून कमी बोलतो मी. पण आज खरोखर अभिमान वाटतोय, सिंधुदुर्गात जर तार सप्तकामध्ये जर कोणाचा आवाज लागत असेल तर ते बुवा म्हणजे सन्माननीय संदीप लोके बुवा. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. राहता राहिला विषय, डबल बारी म्हटल्यावर कळ काढू होई
कळ काढू नको, त्यांची कळ काढू नको या.
त्यांची काय पहिली बारी जे करतात ते कधी कळ काढीत नाही, आणि बुवा सांगतो रे दुसरी बारी जो करता त्यांनी कळ काढू होई, बरोबर की नाही? पण आज अभिमान, आज इथे माता भगिनी बसल्यात आणि बुवा ही घरगुती बारी आहे, त्याच्यामुळे हय फालतू काही येणार नाही तोंडात ना. पण खरोखर अभिमान वाटतो, सिंधुदुर्गातच नाही तर महाराष्ट्रात पण नाही तर अख्ख्या या दुनियेत प्रीती झिंटानंतर जर कोणाच्या गालावर खळी असतात तर एकमेव बुवा संदीप लोके. बघा काढलंय कळ, घेतल्याने लिहून घेतल्याने लगेच थोप लावणार ना. ते रात्रीचं खेळा, रात्रीचं खेळ चालू असू दे, मजा येणार. बुवा जशी बारी करणार त्या पद्धतीने बारीला उत्तरोत्तर रंगत देण्याचं काम दोन्ही बुवा आम्ही करणार आहोत. आज खरोखर प्रताप वसंत जाधव यांनी हे जे घर उभारलेलं आहे, आज खरोखर सांगेन, सागराचं पाणी कधी आटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. आणि प्रताप वसंत जाधव तुम्ही केलेल्या कार्याची ही महती, अरे हा जन्म काय हजार जन्म जरी झाले तरी कधी संपणार नाही, कधी संपणार नाही, कधी संपणार नाही. ज्याचे खावे पोळे त्याचे वाजवावे टाळे. हा आ सारे मा रे मा पा रे मा पा नी ब म रे सा रे नी सा. आ आ आ आ आ हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा, हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा, राम म्हणा राम म्हणा कृष्ण राम म्हणा, हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा, हरी म्हणा गोविंद म्हणा गोपाळ म्हणा. पाहतो कधीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावर डाव मोडला अजून एक कहाणी. पाहतो कधीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावर डाव मोडला अजून एक कहाणी. राजा वदला मलाच मजली शब्दा वाचून भाषा, माझ्या नशिबा सवे बोलती तुझ्या हातच्या हाता.
आरामीला डोळा तेव्हा, आरामीला डोळा जेव्हा त्यातून आले पाणी, अर्ध्या राती डाव मोडला अग्नी लेकरांनी. खेळामधी आ आ आ आ आ आ श्री गणेशा बुद्धिदायका सिद्धी विनायका आ श्री गणेशा बुद्धिदायका सिद्धी विनायका आ आ श्री गणेशा बुद्धिदायका सिद्धी विनायका आ श्री गणेशा बुद्धिदायका सिद्धी विनायका. सारे मा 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 रे मा रे मा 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 रे मा. श्री गणेशा आ मंगलदायक श्री गणनायक मंगलदायक श्री गणनायक मंगल मंगलदायक मंगलदायक श्री गणनायक एकदंता लंबोदरा, एकदंता लंबोदरा, एकदंता लंबोदरा, एकदंता लंबोदरा, विघ्ननाशका सुखदायका, विघ्ननाशका सुखदायका, विघ्न विघ्ननाशका। आ आ आ आ आ रे म म म रे म प प प रे म म म म प प प म प नि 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 सा रे नि सा म म प म प नि नि सा रे नि सा रे सा नि सा नि प नि प म प म रे सा नि सा नि प नि प म प म प नि सा नि प नि सा प नि सा नि प नि सा प नि सा नि प नि म प नि सा नि प नि सा प नि सा नि प।
विश्वपालका जगोधारका, विश्वपालका जगोधारका, विश्वपालका जगोधारका, विश्वपालका जगोधारका, विश्वपालका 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 जगोधारका, विश्वपालका जगोधारका, विश्वपालका जगोधारका, गणेशा विनायका,